हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम मस्त अशी कमी साहित्यामध्ये तांदळाची खीर बनवूया, एकदम मस्त आणि कमी साहित्यामध्ये. तर इथे मी घेतलेला आहे तांदूळ, हा इंद्रायणी तांदूळ आहे वासाचा. तर हा तांदूळ आता मी अगोदर धुवून थोडासा सुकवून घेतला. त्यानंतर याला ना कढाईमध्ये आता भाजून घ्यायचा आहे थोडंसं तूप टाकून. या पद्धतीने बनवाल तर खरंच एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप टेस्टी बनती खीर. नक्की या पद्धतीने बनवून बघा. जे साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल आहे त्यापासूनच आपण आज खीर बनवणार आहोत. जास्त काही घालणार नाही या खिरीमध्ये. तर चला तांदूळ अगोदर थोडंसं तूप टाकून ना भाजून घ्यायचे आहेत. तांदळाचा कलर जो आहे, रंग जो थोडासा चेंज होईपर्यंत किंवा थोडेसे फुलले की मग नंतर आपला काढून घ्यायचे आहे तांदूळ. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप छान खीर होते. यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालायची नाही. तर बघू शकता इथे आपले तांदूळ मस्त भाजून तयार झालेले आहेत. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याला थंड करायला ठेवूयात. थोडेसे ब्राऊन झाले तरी पण चालतात, कारण ब्राऊन फक्त जाळायचे नाही, थोडेसे ब्राउनिश कलरसुद्धा आलेला आहे तांदळांना. खूप कमी वेळेमध्ये लवकर होणारी, झटपट होणारी, काही गोड खावंसं वाटलं तर नक्की या पद्धतीने खीर बनवून बघा. तर आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आणि थंड व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण खोबरं आणि किसून घेणार आहोत. खोबरं किसून घेतलेलं आहे अशा प्रकारे. त्यानंतर खसखससुद्धा घेतलेली आहे. तर अशा प्रकारे खसखससुद्धा भरपूर खसखस घालायची, कारण खसखस ना खिरीची चव खूप छान लागते. त्यानंतर तांदूळ थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये एकदम थोडंसं अशी भरड करून घ्यायची. भरड म्हणण्यापेक्षा आपण रवा जसा जाडसर रवा असतो तशा प्रकारे मी वाटून घेतलेला आहे आणि आता पाणी घालून ठेवलेलं आहे यामध्ये 15 मिनिटांसाठी, तोपर्यंत ते भिजेल. तर चला आता 15 मिनटं झालेली आहे, तर आपण खीर बनवायला सुरुवात करूयात. कढाईमध्ये तूप टाकून घेतलं, त्यामध्ये खोबरं होतं किसलेलं ते टाकून घेतलेलं आहे आणि खोबरं थोडंसं लालसर झालं की यामध्ये आपल्याला खसखस जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर दोन्ही थोडंसं ब्राउनिश कलर झालं की यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी म्हणजेच आपण जे वाटण करून घेतलेलं होतं तांदूळाचं ते टाकून घ्यायचं. अगोदर पाणी टाकायचं वरचं आणि खाली तळाला जाऊन बसलेलं आहे ते तांदूळ, तर ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले आणि थोडंसं पाणी टाकून उकळी येऊपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आणि उकळी आली की यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे नंतर. तर आता इलायची पावडर आणि थोडीशी साखर मी दूध टाकून थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर साखरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत गोड किंवा कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. खीर जास्त गोड चांगली लागत नाही, थोडीशी फिक्कट असेल तर खूप मस्त लागते. किंवा तुम्ही चपातीसोबतसुद्धा खीर खाऊ शकता, चपातीसोबतसुद्धा अप्रतिम लागते. त्यानंतर उकळी आली होती, त्याला दूध टाकून घेतलेलं आहे आणि आता आपला ही खीर जी आहे ती शिजवून घ्यायची. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडीशी चवीनुसार मीठ जर टाकलं तर खरंच खूप छान चव येते. तर बघू शकता मस्त खीर जी आहे ती उकळलेली आहे. एकदम छान अशी खीर आपली खळखळून उकळलेली आहे. थोडीशी घट्ट होऊन द्यायची, आता कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तर कशी वाटली तुम्हाला खीरची रेसिपी? एकदम सोपी सिंपल, हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर चला आता गॅस बंद करूया. अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. तर चला एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेऊयात. तर एकदम छान अशी खीर झाली होती, चवीलासुद्धा ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले नाहीत. कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट खीर तयार झालेली आहे. नक्की बनवून बघा या पद्धतीने.